औसा येथे पॅराडाईस हॉटेलचा शुभारंभ. औसेकरांच्या सेवेसाठी औसा लातूर रोड हाशमी कॉम्प्लेक्स येथे लातूर येथील सलमान खयूमसाब घावटी यांचं नवीन हॉटेल पॅराडाईस स्पेशल चिकन दम बिर्याणीचा शुभारंभ रविवारी बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी करण्यात आला. या हॉटेल पॅराडाईसमध्ये व्हेज नॉनव्हेज जेवण व स्पेशल चिकन दम बिर्याणी मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे पॅराडाईस हॉटेल आता झालं आहे. या हॉटेलात चिकनचे सर्व प्रकारचे gravy dish, red chicken, butter chicken, chicken tikka masala chicken, Afghani chicken, Irani chicken, Patiala chicken, veg non veg specialist व्हेजमध्ये सर्व प्रकारचे डिश येथे मिळणार आहेत. यामध्ये Punjabi dish, Indian dish, Maharashtra dish असे सर्व प्रकारचे गिरवी ॲटम. यामध्ये पनीर टिक्का मसाला, बटर पनीर मसाला, पालक पनीर मिक्स व्हेज, नवरत्न कोरमा, दाल तडका, दाल फ्राय येथे सर्व प्रकारचे व्हेज नॉनव्हेज डिशेस इथे मिळतील. त्याचबरोबर तंदूर रोटी, ज्वार रोटी, परोठा आणि चपाती, चायनीजमध्ये चिकन शोर्या shawarma, chicken tandoori, chicken sixty five आणि chicken dum biryani, chicken rice, chicken noodles अशा सर्व प्रकारचे व्हेज नॉनव्हेज चांगलं जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे पॅराडाईज हॉटेलच होय. या हॉटेलात बसण्याची व्यवस्था आणि साफसफाईची व्यवस्था अत्यंत चांगली ठेवण्यात आली आहे. आपल्या सेवेसाठी सकाळी अकरा ते रात्री अकरा वाजेपर्यंत या हॉटेलमध्ये ऑनलाईनची सेवा उपलब्ध केली आहे. हा आमचा ऑनलाईन नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याऐंशी दहा शहात्तर आणि पंच्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याऐंशी पंचावन्न सत्याहत्तर या नंबरवर ऑर्डर केल्यास आपणास घरपोच फ्री होम डिलिव्हरी देण्याची सुविधा येथे उपलब्ध करण्यात आली आहे. यासाठी औशातील नागरिकांनी हॉटेल पॅराडाईस स्पेशल चिकन दम बिर्याणीचा एकदा तरी अवश्य स्वाद घेऊ शकता अशी आशा बाळगतो.
हॅलो.